मध्ये आंदोलकांवर लाठीचार्ज झालेला आहे आणि या ठिकाणी या लाठीचार्ज नंतर आपण बघतोय की पोलिसांनी काही आंदोलकांना ताब्यात देखील घेतलेलं आहे आणि त्याची ही दृश्य समोर आलेली आहेत. आंदोलक जे सकाळपासून आंदोलन करत होते आणि यापैकी काही आंदोलकांनी पोलिसांवर लाठीचार्ज केला असं या ठिकाणी पाहायला मिळालं आणि त्यानंतर पोलिसांनी या दगडफेक करणार केला होता आणि या दगडफेक करणाऱ्या सगळ्या आंदोलकांना पोलिसांनी मग ताब्यात घेतलेला आहे. मध्ये आंदोलकांवर लाठीचार्ज झालेला आहे आणि या ठिकाणी या लाठीचार्ज नंतर आपण बघतोय की पोलिसांनी काही आंदोलकांना ताब्यात देखील घेतलेलं आहे आणि त्याची ही दृश्य समोर आलेली आहेत. आंदोलक जे सकाळपासून आंदोलन करत होते आणि यापैकी काही आंदोलकांनी पोलिसांवर लाठीचार्ज केला असं या ठिकाणी पाहायला मिळालं आणि त्यानंतर पोलिसांनी या दगडफेक करणार केला होता आणि या दगडफेक करणाऱ्या सगळ्या आंदोलकांना पोलिसांनी मग ताब्यात घेतलेला आहे. मध्ये आंदोलकांवर लाठीचार्ज झालेला आहे आणि या ठिकाणी या लाठीचार्ज नंतर आपण बघतोय की पोलिसांनी काही आंदोलकांना ताब्यात देखील घेतलेलं आहे आणि त्याची ही दृश्य समोर आलेली आहेत. आंदोलक जे सकाळपासून आंदोलन करत होते आणि यापैकी काही आंदोलकांनी पोलिसांवर लाठीचार्ज केला असं या ठिकाणी पाहायला मिळालं आणि त्यानंतर पोलिसांनी या दगडफेक करणार केला होता आणि या दगडफेक करणाऱ्या सगळ्या आंदोलकांना पोलिसांनी मग ताब्यात घेतलेला आहे. मध्ये आंदोलकांवर लाठीचार्ज झालेला आहे आणि या ठिकाणी या लाठीचार्ज नंतर आपण बघतोय की पोलिसांनी काही आंदोलकांना ताब्यात देखील घेतलेलं आहे आणि त्याची ही दृश्य समोर आलेली आहेत. आंदोलक जे सकाळपासून आंदोलन करत होते आणि यापैकी काही आंदोलकांनी पोलिसांवर लाठीचार्ज केला असं या ठिकाणी पाहायला मिळालं आणि त्यानंतर पोलिसांनी या दगडफेक करणार केला होता आणि या दगडफेक करणाऱ्या सगळ्या आंदोलकांना पोलिसांनी मग ताब्यात घेतलेला आहे.